नमस्कार, मी डॉक्टर कोमल लऊळ, स्त्रीरोगतज्ञ, श्रीगुरुजी रुग्णालय. PCOS म्हणजे काय हे आपण याआधीच्या व्हिडिओत पाहिलंच. Polycystic ovarian syndrome. Syndrome म्हणजे विशिष्ट लक्षणांचा समूह. तर कोणती बरे आहेत ही लक्षणं? सर्वात पहिलं लक्षण म्हणजे पाळीची अनियमितता, म्हणजे पाळी लांबणे किंवा लवकर लवकर येणे. दुसरं लक्षण म्हणजे चेहऱ्यावर ॲक्ने किंवा मुरम पुळ्या येणे, डोक्याच्या पुढच्या भागातले केस कमी होणे, त्याचप्रमाणे चेहरा, हनुवटी आणि नाभीच्या खालच्या भागात इतरांपेक्षा केसांचे प्रमाण जास्त जाणवणे. तिसरं लक्षण म्हणजे मानेचा भाग, जांघेचा भाग किंवा बगलांचा आणि काखेचा भाग यांच्यात काळसरपणा वाढणं. चौथं आणि महत्त्वाचं लक्षण म्हणजे शरीरातील इन्शुलिन रेझिस्टन्समुळं शरीरातील इन्शुलिनची आणि पर्यायानं रक्तातल्या साखरेचं प्रमाण वाढणं. त्याचप्रमाणे वजन वाढणं किंवा वाढलेलं वजन कमी करण्यास थोडा जास्त त्रास घ्यावा लागणं. पाचवं लक्षण म्हणजे पाळी येण्याच्या आधी anxiety, depression, mood swings, mood changes यासारख्या मानसिक समस्यांना सामोरं जावं लागणं किंवा स्वतःबद्दलचा आत्मविश्वास कमी होणं. सहावं लक्षण म्हणजे काही स्त्रियांना वंध्यत्वासारख्या समस्यांना देखील सामोरं जावं लागणं. परंतु निरोगी आहार, नियमित व्यायाम, स्त्रीरोग तज्ज्ञांचा सल्ला आणि लागले तर औषधोपचार या सर्वाच्या मदतीनं आपल्याला या लक्षणांवर नक्कीच मात करता येते. धन्यवाद.